नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पावसाची अपडेट बघणार आहे. राज्यामध्ये पावसाचा धुमाकूळ त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी तेरा, चौदा, पंधरा तारीखची आपण या ठिकाणी पावसाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबरला राज्यातील अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची सक्रियता आणखीन आणखीन पण त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी अनेक भागांना रेड अलर्ट, काही भागांना ऑरेंज अलर्ट, तर काही भागांना येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत. त्यामुळं रा संपूर्ण राज्यामध्ये जे आहे अलर्ट झोन त्या ठिकाणी आहे. संपूर्ण राज्यामध्ये जे आहे पावसाची अतिशय जोरदार सक्रियता जी आहे पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास राज्यामध्ये असणार आहे, याची सर्वांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण माहिती जाणून घेणार आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये नेमका कशा प्रकारचा पाऊस राहील, कोणत्या एरियामध्ये नेमका कशा प्रकारचा पाऊस असेल, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस धुमाकूळ घालेल, तर कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा असेल, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी प्रमाणात असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान, नुकताच दिलेला नवीन हवामान अंदाज जो आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे आणि हवामान खात्याने जी अपडेट दिलेली आहे ती अपडेटसुद्धा जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी अपडेट राहील ती तुम्हाला सविस्तरपणे आणि त्या ठिकाणी अचूकपणे त्या ठिकाणी कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. राज्यामध्ये जे आहे या ठिकाणी पावसाची जी सक्रियता आहे ती तेरा सप्टेंबरच्या रात्री, चौदा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर अतिशय जोरदार त्या ठिकाणची असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये सर्वाधिक जो पावसाचा प्रभाव असेल तो म्हणजे विदर्भातील पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाड्यातील काही भाग, उत्तर महाराष्ट्राचा आणि त्याच्यानंतर जे आहे पश्चिम महाराष्ट्र व कोकण या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर यामध्ये आपण संपूर्ण सविस्तर एकेका भागाची सुद्धा माहिती जाणून घेणार आहे. तर सर्वात आधी आपण विदर्भ बघूया. विदर्भामध्ये देखील दोन पार्ट पडतात, त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भ. तर याच्यामध्ये जे आहे या दोनपैकी पूर्व विदर्भामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळणार आहे. पूर्व विदर्भामध्ये आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर, या परिसरामध्ये अतिशय काळोख त्या ठिकाणी झालेला असणार आहे ढगांचा आणि अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. म्हणजेच की या भागामध्ये जे आहे रात्रीच्या सुमारास अतिशय जोरदार पावसाची सक्रियता असेल आणि दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत काहीशा उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळेल. त्याच्यानंतर पुन्हा एकदा ढगांचा काळोख जमा होऊन अतिशय जोरदार मेघगर्जनेसह पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे आणि मेघगर्जनेचा परिणाम हा सर्वाधिक या ठिकाणी असेल. मोठ मोठ्या मेघगर्जनेसह जे आहे हा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. त्यामुळे पूर्व विदर्भातील जनतेने हा अंदाज लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे.
आता विषय येतो पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड, टुनकी हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये जी पावसाची सक्रियता असणार आहे ती काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस असेल, तर काहीशा भागांमध्ये अतिशय हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी ज्या आहेत त्या बरसताना दिसून येतील. तर यामध्ये जो घाटाच्या वरील भाग येतो तो म्हणजे बुलढाणा, लोणार, चिक चिखली हा जो परिसर येतो या परिसरामध्ये मोठा पाऊस बघायला मिळणार आहे. तर घाटाखालील जो भाग येतो खामगाव, त्याच्यानंतर जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये पावसाची सक्रियता ही हलक्या स्वरूपाची त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजेच की काहीसा पाऊस बरसेल परंतु पावसाला त्या ठिकाणी मोठा जोर नसणार आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची सक्रियता ही बघायला मिळेल. चौदा व पंधरा तारखेच्या दरम्यान जे आहे पंधराच्या दुपारी तीन वाजेपर्यंत ही पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. चौदाला देखील सायंकाळी चार वाजल्यापासून मोठ्या पावसाला सुरुवात झालेली मराठवाड्यामध्ये बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर आणि पश्चिम महाराष्ट्र, पुणे, नगरचा परिसर जो आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही मोठ्या प्रमाणावर असणार आहे. काही भागांमध्ये अतिशय जोरदार मेघगर्जनेसह पाऊस होईल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची सक्रियता असेल. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दाप दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे त्या ठिकाणी असणार आहे. संपूर्ण दिवस जो आहे पावसाची सततधार काही भागांमध्ये असेल, तर काही भागांमध्ये जे आहे जोरदार मुसळधार पाऊस देखील त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये पावसाची रिमझिम ही त्या ठिकाणी बघायला मिळेल. पावसाची रिमझिम मुंबई, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये आपल्याला तेराच्या रात्री आणि चौदाच्या दिवसभर पावसाची ही कंटिन्यू रिपरिप आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे, हा जो पश्चिमेकडील परिसर येतो उत्तर महाराष्ट्राचा, या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. वातावरण हे अतिशय थंड असेल. इगतपुरी, नाशिकचा जो परिसर आहे, नंतर त्र्यंबकेश्वर जे आहे या परिसरामध्ये जे आहे पावसाची सक्रियता काही भागांमध्ये डोंगराळ भागांमध्ये अतिशय जोरदार त्या ठिकाणी पाऊस बरसेल, तर काही भागांमध्ये जे आहे पावसाची रिमझिम तर मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. पंधराच्या सायंकाळपर्यंत ही पावसाची सक्रियता या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील जो भाग येतो नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ, नशिराबाद हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही जास्त नसून मध्यम स्वरूपाची काही भागांमध्ये बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये स्वच्छ वातावरण देखील त्या ठिकाणी असणार आहे.
तर ही होती संपूर्ण राज्यातील पावसाची अपडेट. यामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा तारखेची संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी बघितलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये पुढील बहात्तर तास त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता पुढील बहात्तर तास असणार आहे, त्यामुळे सर्वांनी याची नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर हीच होती संपूर्ण राज्यातील तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबरची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला जर आतापर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, एका नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.